नमस्कार, लोक9 न्यूजवर सर्व प्रेक्षकांचं स्वागत. आपण आज आलेलो आहे साता समुद्रापार पोहोचलेली पैठणी, या पैठणी जिथं बनते त्या नागडे गावामध्ये आलेलो आहे. भारत सरकारच्या वस्त्र उद्योग मंत्रालयाच्या माध्यमातून इथं प्रशिक्षण सुरू आहे. महिला असतील, पुरुष असतील, त्यांना या ठिकाणी प्रशिक्षणाचं आयोजन केलेलं आहे. त्या प्रशिक्षणाच्या निमित्ताने आज आपण भेट दिलेली आहे. तर त्या महिलांना विचारूया का आपण ह्या क्षेत्रामध्ये का येऊ केले?
माझं नाव आरती टाक. मी कॉलेज करून म्हणजे घरच्यांना हातभार लागावा म्हणून मी ही निवड केली आहे. तर मला वडील नाही आहे म्हणून मी मम्मीला हातभार लागावा म्हणून हे करते. तर कॉलेज पण करते आणि हे पण करते.
या ठिकाणी तुम्हाला काय काय शिकण्यास भेटतंय?
मी घरी करायचे आहे म्हणजे, तर मग आमच्या गावामध्ये प्रशिक्षण निघलं, तर मग इथे येऊन अजून नवीन नवीन डिझाईन वगैरे काय येत नसेल ते सगळं आम्हाला शिकायला भेटलं.
धन्यवाद. त्याचप्रमाणे अजूनही काही महिला आहेत तर त्यांना विचारूया ह्या
प्रॉब्लेम आला होता. माझ्या मिस्टरांची साथ माझ्याकडून सुटली आणि मग माझ्या मुलाची जिम्मेदारी आणि मी माझा संसार कसा चालवणं हे माझ्यावर मोठा प्रश्न होता. मग ह्या प्रशिक्षणामध्ये मला भरपूर पैठणी वगैरे बनवण्याचा याची संधी मिळाली आणि यातून मला भरपूर काही असं हातभार मिळतो माझा संसार चालवण्यासाठी. त्यासाठी मी हा व्यवसाय निवडला.
धन्यवाद. या ठिकाणी चार भिंतींच्या आतमध्ये काम करत असलेल्या महिला आज बाहेर पडलेल्या आणि प्रशिक्षण घेऊन ह्या कलाकौशल्य निर्माण करून स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी किंवा आपल्या कुटुंबाला आर्थिक मदत करण्यासाठी, अर्थसहाय्य होऊन कुटुंबाला साथ देण्यासाठी या ठिकाणी शिकण्यासाठी आलेल्या आहेत. तर त्यांना विचारूया का तुम्ही कशा पद्धतीने बघता याच्याकडे?
मी अनिता नाकोड. मी पहिल्यांदा फक्त घर किंवा संसार हाच बघत होते, पण जेव्हा मला काकांनी समर्थन केलं का आम्ही प्रशिक्षण घेणार आहेत, मग त्या माध्यमातून तुम्हाला शिकायला भेटेल बा असं, मग त्याच्यामुळं मग आम्ही इकडं शिकायला आलेलो आहे. मग त्याच्यानंतर आम्ही आमच्या संसाराला हातभार लावू शकतो, मुलांच्या शिक्षणासाठी काहीतरी करू शकतो.
या आधी घरी माग आहे का?
आहे, पण मग शिकवणारे कोणी नव्हते, कारण कामगार राहतात, ते काही शिकवती नाही, मग त्यामुळे आम्हाला काही शिकता येत नाही, पण ह्या माध्यमातून आम्हाला काहीतरी शिकायला भेटेल.
नक्कीच या प्रशिक्षणाचा खूप मोठा फायदा या महिलांना होणार आहे. का पारंपरिक पद्धतीने जे माग बनवले जातात ते फक्त इथं शिकण्यासाठी असतात. त्यांनी पारंपरिक पद्धतीने जी शिकण्याची पद्धत आहे तीच यांना माहीत होते, परंतु या प्रशिक्षणाच्या माध्यमातून नवीन नवीन ज्या डिझाईन असतील, नवीन नवीन जी पद्धत असेल, ती मार्केटमध्ये जी आलेली पद्धत आहे ते या महिलांना शिकवण्यासाठी या ठिकाणी जे नियोजन केलेलं आहे त्याचा नक्कीच फायदा होईल.
ज्या गृहिणी आहे त्या गृहिणी या प्रशिक्षणामध्ये सामील झालेल्या आहे, त्यांना विचारूया की आपण इथं का तुम्हाला यावं असं वाटलं या प्रशिक्षणामध्ये?
नमस्कार, माझं नाव हेमांगी दत्तात्रय पोंदे आणि पैठणी हा विषय माझ्यासाठी नवीनच होता, कारण की पैठणीचं मला कसलंही ज्ञान नाही, काहीच नाही विषय. मला तार काय, रेशीम काय, जर काय हे काहीच माहीत नव्हतं. पण मी जेव्हा इथे आली, काकांनी सांगितलं की हेमांगी आपल्याकडे प्रशिक्षण आहे की तू येशील का? म्हटलं हो काका, मला शिकायचं आहे, की मला त्याची काहीच ओळख नाही आहे. तर म्हटलं काका मी शिकणार आणि मला काहीच नाही. काकांनी मला एक एक धागा कसा घ्यायचा, दोरा कसा घ्यायचा, रेशीम कसं घ्यायचं, सगळं मला काकांनी सांगितलं आणि मला इतका आनंद झाला की मला आज एक एक धागा काढता येतोय. त्याच्यामुळे मला इतका आनंद वाटतो की मला आणखीन नवीन काही शिकायला मिळेल आणि माझी स्किल आणखीन डेव्हलप होते की मला आणि बाहेर जर समजा मी जर कुठे गेली तर मला इतका कॉन्फिडन्स आला की मी पुढं काहीतरी करू शकते स्वतःसाठी, याच्यामध्ये नवीन डिझाईन करू शकतो की काहीतरी नवीन करू शकते मी, असं मला वाटतं. आणि काकांचे खूप धन्यवाद आहे की त्यांनी आम्हाला प्रशिक्षण इथं उपलब्ध करून दिलं नागडे गावामध्ये. त्याच्यामुळे त्यांचं सर्वात आधी मी धन्यवाद करते की त्यांनी खरंच आम्हाला प्रशिक्षणामुळे आम्हाला खूप फायदा करून दिला.
जे तुम्ही विणण्यासाठी हत्यारं नवीनच बघितलेले असतील त्याबद्दल आम्हाला काही माहिती द्याल का?
हो. हो, मी जशी मला माहिती आहे तेवढं मी सांगते. ह्याला धोटं म्हणतात. ही कांडी असते जराची, ती राट असतो, त्या राटावरती ती कांडी भरावी लागते आणि मग ती भरल्यानंतर याच्यामध्ये लावायची आणि ती आपण मागामध्ये टाकायची असते. परत हे असतात, आम्ही याला हे म्हणतो, कांड्या म्हणतो, त्याच्यावरती रेशीम असतं, ते विविंग करायसाठी त्याचा उपयोग होतो की त्याच्यामध्ये रेशीम करून एक एक डिझाईन आपण काढू शकतो.
या ठिकाणी तुम्ही जे डिझाईन बनवताय तर त्या डिझाईनमध्ये जे चांदी वगैरे असते तर ते कशासाठी वापरता?
चांदी हे जर असतो, जर म्हणजे की त्याच्यामध्ये प्रत्येक काही काही स्टेप बाय स्टेपला ती वापरत असतात. धोटं जसं फेकतो आपण त्या पद्धतीने जरासारखी ती वापरतात.
कामकाज चालतं, ते कामकाज सुरू असताना नेमकी कशी क्रिया घडते, पैठणी तयार होताना कशी होते, आपण प्रत्यक्षात बघतो तर ती सर्व रेडी असते, परंतु ती ज्यावेळेस क्रिया घडते त्यावेळेस प्रत्येक धागा, एक एक धागा कसा विणला जातो, आपण या महिलांना विचारूया का कशा पद्धतीनं तुम्ही काम करताय?
इथं खाली कागद दिलेला असतो, त्या कागदावरती बघून डिझाईन करायची असते. जसं कागदाची डिझाईन चालते तसे ते कलर लावायचे आणि त्यानुसार डिझाईन काढायची.
आम्हाला करून दाखवाल?
हो.
हे जे धागे असतात हे कशा पद्धतीने घेता तुम्ही ते?
जशी डिझाईन असेल तसे धागे लावायचे. जो कलर असेल तो कलर लावायचा, त्याच्यानुसार जिथं बंद होईल तो कलर तिथं बंद करायचा, दुसरा लावायचा पुढचा लगेच.
यामध्ये मला हे सिल्वर कलरचे जे दिसत आहे, तर हे धागे जे आहे हे कसं डिसाईड करता तुम्ही का हा धागा याच जागी निवडला पाहिजे?
जिथं काही डिझाईन नसते तिथं तो काकडा लावायचा असतो डिझाईन सोडून, आणि डिझाईनमध्ये जो कलर दिलेला आहे तो कलर तिथं लावायचा, जिथं डिझाईन नाही तिथं तो काकडा लावायचा.
हे कसं ठरवता तुम्ही?
कागदानुसार कळतं ना लगेच, जिथं डिझाईन नाही तिथं तो काकडा लावावाच लागतो.
कॅमेरामॅनना विनंती करतो की आपण जी डिझाईन आहे, कागदावरची जी डिझाईन आहे त्याच्यावर लिहिलेलं असतं बघा कलर, त्या पद्धतीने तो कलर डिसाईड करून आपण तिथं तो धाग्यातनं पास करायचा असतो.
हो, कलर लिहिलेले असतात.
या ठिकाणी तुम्ही प्रशिक्षण घेतलं तर प्रथमच आला का?
हो, प्रथमच, पहिल्यांदा.
तर इथं काय वाटलं तुम्हाला नवीन शिकून?
इथं खूप काही डिझाईन शिकायला भेटल्या आणि म्हणजे घरातून बाहेर पडण्यासाठी संधी भेटली की काकांनी इथं प्रशिक्षण चालू केलं आम्हाला बाहेर निघण्यासाठी, तर खूप छान वाटतंय. काकांचे खूप खूप आभार, त्यांनी इथं प्रशिक्षण चालू केलं यासाठी.
या प्रशिक्षणामध्ये आपल्याला मार्गदर्शक म्हणून जे लाभलेले आहे रमेश सिंग परदेशी, नॅशनल अवॉर्ड, पंतप्रधानांच्या हस्ते त्यांना पैठणी विणकरचा जो अवॉर्ड आहे तो भेटलेला आहे. आपण त्यांना विचारूया का या प्रशिक्षणामध्ये आपण कसं नियोजन केलेलं आहे?
नमस्कार, मी रमेश परदेशी. मी जे हे प्रशिक्षण चालू केलं आहे, माझा उद्देश एकच आहे. मला 2015मध्ये मोदी साहेबांच्या हाताने अवॉर्ड मिळाला, पण मी एकच उद्देश केला, मला अवॉर्ड मिळाल्यानंतर शांत बसायचं नाही, मला माझ्या गावाचं नाव उज्ज्वल करायचं आहे. आणि माझ्या गावामध्ये जी आज 150 वर्षापूर्वीपासून जी परंपरा चालू आली आहे हिमरू साडी, ज्यावेळेस 150 वर्षापूर्वी हिमरू साडी बनत होती, आता कालांतराने चेंज होत होत आता ती पैठणी साडीचं नाव रूपांतर झालेलं आहे त्याचं. आणि त्याच्यामध्ये खूप वेगवेगळ्या टेक्नॉलॉजी झालेली आहे, डिझाईन जसं कस्टमर सांगतं. पण माझा एक उद्देश होता का माझ्या नागडे गावाचं नाव नुसतं तालुक्यापुरतं मर्यादित न राहता तर सात समुद्रापार जावं, यासाठी मी प्रयत्न केले आणि ते आज सक्सेस बी झाले. याच्यामागे माझ्या ग्रामस्थांचे, माझ्या फॅमिलीचे, सगळ्यांचे मला मोलाचे सहकार्य मिळाले आणि केंद्र शासनाचे सर्वात मोठं सहकार्य आहे. कारण मी जी योजना केंद्र शासनाकडे जे मागतो, जे मोदी साहेबांनी आज चालू केलेले समर्थ ट्रेनिंग, ते आज मी चौथी बॅच इथं घेतो आहे. आणि केंद्र शासनाच्या मार्फत आज मी ह्या नागडे गावासाठी 70 लाख रुपये निधी उपलब्ध केला आहे. त्या माध्यमातून आता मी येथे प्रत्येक विणकराला जरी त्यांना विणकाम येत असेल ते त्याच्यामध्ये वेगवेगळं डिझाईन, वेगवेगळं जकार्ड, डॉबीचं आम्ही त्यांना त्याच्यात ट्रेनिंग देत आहोत. आणि त्यांना ट्रेनिंग झाल्या दर पर डे 300 रुपये जे प्रशिक्षण घेतात, आम्ही त्यांना पर डे 300 रुपये देतो. आणि पूर्ण प्रशिक्षण झाल्यानंतर आम्ही म्हणजे केंद्र शासन सरळ त्यांच्या अकाउंटला टाकतं आहे, ते काही माझ्या माध्यमातून जात नाही. आणि प्रशिक्षण झाल्यानंतर आम्ही यांना माग देण्यासाठी प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून हे प्रशिक्षण घेतल्यानंतर हे स्वतःच्या पायावर उभे राहावे आणि यांच्या स्वतःचा एक व्यवसाय चालू होऊन यांना यांच्या परिवाराला दोन पैसे लाभ होईल, हा माझा उद्देश आहे.
नक्कीच या आपल्या आयोजनाने या महिलांना आपल्या कुटुंबासाठी हातभार लावण्यासाठी प्रयत्न होईल. त्याच माध्यमातून आपण त्यांना विचारूया का हे जे नियोजन झालेलं आहे, आपण निधी उपलब्ध करून देतो आणि या महिलांना तो वितरित करतो, तर यामध्ये आपल्याला केंद्र सरकारकडनं किंवा त्या कार्यालयाकडनं काय सहकार्य लाभतं?
मला मुंबई WS म्हणजे विवर सर्व्हिस सेंटर मुंबई इथले जे अधिकारी यांनी खूप मला म्हणजे अवॉर्ड मिळण्यापासून खूप सहकार्य केलेलं आहे. त्याच्यानंतर RDDC म्हणून ऑफिस आहे एक मुंबईचं, त्याच्यातले पाथरे सर यांनी मला पहिला रस्ता दाखवला तर पाथरे सरांनी. त्याच्यानंतर अवॉर्ड मिळाल्यानंतर विवर सर्व्हिस सेंटर मुंबई चर्नी रोड इथे त्यांचं ऑफिस आहे. ते वेळोवेळी नागड्यामध्ये येऊन माझ्याशी संपर्क साधतात. नागड्यातले जेवढे विवर आहे तेवढ्यांशी संपर्क साधून या विणकरांसाठी काय करता येईल आणि जी योजना राबवतो आहे ह्या योजनेमध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे, त्यांच्याकडे मी मागणी करतो आणि ते त्या मागणी केल्या त्याच पाठपुरावा केल्यानंतर ते आम्हाला रिस्पॉन्स देतात आणि प्रत्येक वेळेस नवीन नवीन बॅच घेण्यासाठी मला ते मदत करतात आणि ते वेळोवेळी आमच्या प्रशिक्षणाला भेट देतात. काही अडीअडचणी असले ते प्रॉब्लेम बी सॉल्व करतात. आणि आता याच्यानंतर बी परत आम्ही एक डाईंगचं ट्रेनिंग घेणार आहोत, तर ते बी WSC ऑफिसमार्फतच घेणार आहोत.
प्रशिक्षणामध्ये आपण जे नियोजन केलेलं आहे तर त्याच्या पुढे जाऊन आपण काय अपेक्षा बाळगता का अजून काय बदल केला पाहिजे शासनाने?
शासनाने याच्यामध्ये असा बदल केला पाहिजे का आता विणकरांवर GST चाललं आहे, तो GST जर आपल्या पैठणीवर जर माफ केला सेंट्रल गव्हर्नमेंटनी तर फार छान होईल. कारण पहिले काय होतं, विणकरांचं एक तर फार जरी साडी विणली तर त्याला काहींना वाटतं का 10,000 20,000 किंवा 1 लाखापर्यंत साडी, पण ती दिसायला रक्कम दिसते 1 लाख रुपये, पण ती 1 लाख रुपयामध्ये फार त्रास आहे. त्याला 6-6 महिने विविंगला लागतात, त्याला रॉ मटेरियल आहे, त्याच्यानंतर ती आमच्या हातात 1 लाख रुपये पडेपर्यंत आमचे तेवढे त्याच्या दुप्पट खर्च झालेले असतात. त्याच्यामुळं याचं एक पहिले मार्केटिंग उभं झालं पाहिजे, GST माफ झाला पाहिजे. आणि मार्केटिंग म्हणजे हे शहरोबात नाही, परत आमच्या गावापर्यंत इथं एक त्यांनी गव्हर्मेंटमार्फत इथं एक मार्केट उभं जर केलं तर येणाऱ्या येवल्यामध्ये आणि आमच्या गाव नागडे गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पर्यटक लोक आहे, ते शिर्डीला येतात, वणीला इकडे तिकडे फिरायला येतात, पण खरेदीला येतात ते आमच्यापर्यंत नाही येतात, तर व्यापाऱ्यांपर्यंत जातात. जर इथं एक मार्केटिंग उभं केलं का तिथं फक्त आपल्या कारागिरांचा माल विकला जाईल तर आम्हाला 2 पैसे लाभ होईल आणि येणाऱ्या पर्यटकांचा आणि ग्राहकांचा बी 2 पैसे लाभ होईल. आणि शासनाने आता ज्या हे महिला आहे, या महिलांना किंवा येणाऱ्या पुढच्या पिढींना याच्यामध्ये असं काहीतरी केलं पाहिजे का आमची येणारी पुढची पिढी याच्यात तयार नाही होते. आम्ही मस्त प्रयत्न करतो आहे का या पुढच्या पिढीने यायला पाहिजे, पण आमचे जे घरामध्ये बघतात, काही वेळेस काही आपल्याला वस्तू घ्यायची आहे तर आम्ही म्हणतो मुलांना का बाबा आता आपल्याजवळ पैसे नाही, आपली साडी गेल्यानंतर घेऊ. तर मग त्यांना इंटरेस्ट नाही याच्यामध्ये का आपले पप्पा एवढं काम करतात किंवा मी असो किंवा दुसरे परिवारातले लोक असो, आपल्याकडं त्यांच्या परिस्थिती नाही बा पैसे, त्याच्यामुळं ते पैठणीमध्ये येण्यास उत्सुक नाही आहे. म्हणून शासनाने याच्यावर एक मार्केट उभं करावं, जेणेकरून आमचे दोन पैसे वाढतील, कस्टमरचे दोन पैसे फायदा होईल, याच्याकडे लक्ष देऊन. आणि मी माझा एक उद्देश आहे, माझ्या नागडे गावामध्ये मला आज एक नॅशनल अवॉर्ड मिळालेला आहे. मी तर राज्यस्तरीय जवळजवळ 4 अवॉर्ड मिळालेले, पण माझ्या ह्या महिला इथं मी ट्रेनिंग देतो आहे. मला बी असं वाटतं का वर्ष 2 वर्षामध्ये याच्यातून कमीत कमी 4-5 महिलांना बी आवड जर मिळाला तर मी माझं जीवन सार्थक समजेन.
नक्कीच आपल्या कॅमेरामॅनना विनंती करेन की हे जे अवॉर्ड मिळालेले आहे तर ते सर्व आपण दाखवूया की इथं जे अवॉर्डचे फोटो दिसत आहे ते प्रत्यक्षात त्यांना मिळालेले आहे.
पक्षाचा बी फोन आला, मुंबई प्रदेश ऑफिसमधून. मुंबई.